तर आज आहे वामनभाऊची पुण्यतिथी. तर पुण्यतिथीनिमित्त कीर्तनचा सोहळा आहे गावामध्ये, खिळद गावामध्ये, आईच्या गावामध्ये. तर आम्ही आता इथं आईच्या तिथं आहोत. तर मस्त भावाचा मुलगा आणि वडील हार बनवतात, कारण महाराजांच्या गळ्यामध्ये हार घालायचा असतो त्यांना कीर्तनमध्ये. आईचा इथं स्वयंपाक चाललेला आहे, कारण आम्ही सगळे आंघोळ्या वगैरे करून तयारी करत आहोत, कारण आम्हाला जायचं आहे कीर्तनला. वामनभाऊची पुण्यतिथी असल्यामुळे मग सगळे लोक एकत्र येतात गावातले, कीर्तन वगैरे असतं मस्त. सगळे सकाळी 9:30 10पर्यंत सगळे हजर होतात, दिंडी वगैरे सगळं असतं तिथं. पण आता आम्हाला थोडासा उशीर होतो आहे, कारण थोडंसं लांब राहतो, त्याच्यामुळं सगळं आवरून जायचं आहे आता, त्याच्यामुळं अशी तयारी चालली. आईचा स्वयंपाक चालला आहे, थोडंसं जेवण करूया. जेवण तिथं असतं पण खूप उशीर होतो, 2 वाजतात, त्याच्यामुळं मग आई थोडासा स्वयंपाक करते. तर आता इथं कीर्तनाची तयारी आमची चाललेलीच आहे जायची म्हणून. तर आम्ही आता आंघोळ्या वगैरे करून सगळं आवरून घेतले. तर मेहुणा आणि बहीण पण आलेले इथं. तर ह्या सप्त्याला म्हणजे वामनभाऊच्या पुण्यतिथीला सगळे तिथं हजर असतात, खूप महत्त्व आहे. तर 50वा त्यांचा पुण्यतिथी आहे, त्याच्यामुळं मग सगळेच आलेले आहेत पाहुणे. त्याच्यानंतर गावातले सगळे जिकडं बाहेर राहतात, ती आई आहे आणि बहीण आणि तिचे मिस्टर येतं. तर इथं आता सकाळचं आईने स्वयंपाक केला, जेवण वगैरे केलं आणि आम्ही आता इकडं आलेलो आहोत कीर्तनला. तर मस्त आता महाराजांचं कीर्तन चालू आहे, सगळे कीर्तनाचा लाभ घेतात, टाळ्या वगैरे वाजायला सांगतात. त्याच्यानंतर मग आता महाराजांचं कीर्तन पण संपलेलं आहे. तर एवढे सगळे गावातले जे तरुण मुलं परत माणसं असतात ना, ते पूर्ण सगळे त्यांना गंध बुक्का लावून कीर्तन संपल्याच्या नंतर हार घालतात. तर बरेचसे मुलं पोलीस भरती पण करतात, तर त्यांना पण खूप असं म्हणजे महत्त्व जाणून आलेलं आहे, त्याच्यामुळं ते येताना हार वगैरे चांगले घेऊन येतात. आणि शेवटच्या दिवशी असो किंवा पहिला दिवस असो, तर रोज असंच असतं कीर्तन संपल्याच्या नंतर गावातले सगळे मंडळी आणि तरुण मंडळीसुद्धा असतात, तर ते सगळे हार महाराजांना बुक्का वगैरे लावून हार घालून दर्शन घेतात, कारण एवढं महत्त्व आहे वामनभाऊ महाराजांचं आणि भगवान बाबांचं. तर खूपच म्हणजे त्याला काही मोलच नाही आहे, त्याच्यामुळं मग सगळे एकदम तिथं सप्त्याला येतात. तर सप्त्याचा कार्यक्रम उरकला, त्याच्यानंतर आमचे पाहुणे आहेत तिथंच गावामध्ये, आईच्या गावात, तर त्यांनी पण बोलवलं होतं. तर त्यांच्याकडे थोडंसं गेलो, चहा पाणी केलं, तर त्यांनी पण साडी वगैरे दिली, कारण आता असं कुठं गेलं तर काय नाही नाही म्हणलं तरी पण ते काय ऐकत नाही. तर मस्त अशी त्यांनी साडी दिली, हळदी कुंकू लावलं, चहा पाणी केलं. आता मस्त आमच्या गप्पा पण झाल्या थोडा वेळ बसून. त्याच्यानंतर त्यांच्या शेतात पण तुम्हाला थोडंसं दाखवते मी. त्यांनी शेतातच घर बांधलेलं आहे असं रोडच्या कडेला. तर इथं त्यांच्या दारामध्ये हळद लावलेली आहे, त्याच्यानंतर आंबे लावलेले आहेत, मेथीची भाजी आहे.
तर बऱ्याच असं काय काय त्यांच्या शेतातच घर असल्यामुळं काय दारातच सगळं पूर्ण हिरवंगार मस्त वाटत होतं. तर मस्त आंब्याला असा मोहर आलेला आहे. आता एवढे आंबे लागतील त्याला. तर इथं हळद पण लावलेली आहे त्यांनी, थोडीशी लावतात घरगुती खाण्यासाठी. त्याच्यानंतर खाली गेलो तर आम्ही तिकडं थोडंसं शेत दिसत असेल तुम्हाला, तिथं हरभऱ्याची भाजी आहे, तीसुद्धा खुडून आणली. आणि आता निघालेला आहोत आम्ही बहिणीच्या गावाला. तर बहिणीचं गाव पाथर्डीमध्ये आहे, मोहटादेवी तिथं. तर मोहटादेवी तर माहीतच असेल तुम्हाला. तर खूप असं म्हणजे मोठा देवीलासुद्धा मानतात. आमचं असंच असतं, गावाला आलं की सगळीकडे देवाला जायचं आणि दर्शन करायचं, कारण आपलं येणं होत नाही, वर्षातून एकदाच यायचं किंवा दोनदा येणं होतं. त्याच्यामुळं मग सगळीकडे देवाला जायचं, दर्शन वगैरे करून यायचं. तर आता इथं बहिणीच्या घरी आलेली आहे मी. सकाळी सकाळी आंघोळ वगैरे आवरली. रात्री आम्हाला पार 11 वाजले होते यायला, उशीर झाला आईच्या गाव.
नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ सगळ्यांना. तर आज सकाळी मी आहे ना इकडं मोठ्या देवीला आलेलो होतो आम्ही रात्री. तर मस्त आता मोठ्या देवीचं पण दर्शन करायचं आहे आणि सवासणी वगैरे पण घालायचे आता. त्याच्यामुळं म्हणलं चला, रात्रीच आम्ही आलोत मुक्कामाला इथं, कारण बहिणीचं घर आहे ना इथं. त्याच्यामुळं मग आता मस्त लाडू वगैरे घेतलेले इथं आणि ओटीसुद्धा भरायची देवीची. तर चला मग तुम्ही आता राहिडमध्ये मस्त तुम्हाला मोठ्या देवीचं दर्शन घडून आणते. छान तिथलं सगळं शूट करून घेते मस्त असं. आणि थोडंसं ऊन, सावली, थंडी, वारं तर आहे. इथं दिसत असेल चेहरा बिरा पूर्ण उरलाय थंडीनं. तर चला मग राहा व्हिडिओमध्ये. आता हे इथं बहिणीचं घर आहे, आम्ही इथं आलेलो आहेत. तर हे आहे ना त्यांचं घर आहे आणि जवळच आहे इथं मोठा देवीपाशी, म्हणजे बंगलाच आहे. तर हे असं बहिणीचं घर आहे, इथं आलो तर आम्ही राहायला. हे बघा. आणि मंदिर आहे ना इथं जवळच आहे एकदम, 1 किलोमीटरवर, 1 किलोमीटर पण नाही, जवळच आहे एकदम शेजारीच. दाखवते तुम्हाला. तर हे बघा मंदिर आहे इथं वरती मोठा देवीचं. शिकार दिसतंय ना तुम्हाला, तर तिथंच मोठा देवीचं मंदिर आहे. तिथून फक्त असं खाली यायचं आणि हे जे दुकान दिसतात ना, हे पत्र्याचे शेड ठोकलेले, तर ते दुकान आहे. पण हे पाठीमागची साईड आहे, पुढची साईड तुम्हाला नंतर दाखवेन मी. खाली तिकडनं उतारलं ना तर पहिल्याच ह्याला दुकान आहे बहिणीचं. आणि फक्त तिथून इथपर्यंत यायचं असं, आणि मग इकडं लगेच घर आहे, म्हणजे जवळच आहे एकदम. हे पास मस्त बंगला आहे, झाडं बिडं आहेत नारळाचे. तर असं आहे मोठा देवीच्या माझ्या बहिणीचं घर आहे. आणि थोडंसं त्यांनी आंबे पण लावलेले आहेत. तर ह्या आंब्याचा बाग दाराच्या समोरच आहे. त्याला मस्त अशा कैऱ्या पण आता यायला लागल्या. आता कैऱ्या नाही आल्या पण तौर आलाय थोडा थोडा.
तर आता हे सुद्धा बांधकाम त्यांचं चालू आहे, कारण हेच घराच्या शेजारी आहे, पण ते डबल करतात, त्याच्यामुळं इथं पण 2 रूम काढते. तर मस्त किचन वगैरे त्यांना इकडं करायचं आहे, त्याच्यामुळं डबल काम चालू आहे. तर आता सध्या काम चालू आहे, मग काम झाल्याच्या नंतर परत कधी आले ना मी मग दाखवीन तुम्हाला सगळं पूर्ण काम झाल्याच्या नंतर. तर असं मस्त इथं त्यांचं शेजारीच घराच्या काम चालू आहे. आणि हे शेजारचं त्यांचंच घर बंगला. मस्त हवा आहे इकडं, वातावरण वगैरे चांगलं आहे, मस्त थंडी वगैरे वाजते. हे पहा इथं आंब्याचं झाड आहे, जवळ जाऊन दाखवते. असे इतकं छोटं झाड आहे तरीसुद्धा त्याला इतका छान तवर फुटलाय. हे बघा कैऱ्या, आता याला छोट्या छोट्या कैऱ्या आल्या ना उन्हाळ्यामध्ये, मग तुम्हाला मी दाखवीनच. हे पहा मस्त असा तवर आलाय, छान आहे ना. हे पहा इकडं पण बाकीच्या झाडांना आलाय, इकडं पण, आणि इकडं घराचं काम आहे त्यांचं सगळं पूर्ण असं. हे बघा इथं गाड्या लावल्या तर एक बहिणीची आणि एक आमची. आम्ही आता चाललोच सामान भरून, पण देवीच्या अगोदर दर्शन वगैरे करून येतो आणि नंतर जाणार आहेत. आवरलं का जेवण बिवण केलं का? काय काय खाल्लं?
वांग्याची भाजी आणि बटाट्याची.
ते का खाता पप्पा बघ लाजत आहेत का, ते कसा लाजत आहे, काय लाजतस रे.
तर बहिणीचा मुलगा आहे ना बोलायला लाजत होता, आमची चालली होती चेष्टा मस्करी, कारण त्यांना व्हिडिओमध्ये यायला मुलांना लाज वाटते. तर इथं सकाळच्या पारी मग आमचं सगळं आवरून झालेलं आहे आणि जेवणं करायचे. तर वांग्याची भाजी बनवली, त्याच्यानंतर मेथीची बनवली आणि चपात्या बनवलेल्या आहेत. तर जेवणं वगैरे करून घेतो, त्याच्यानंतर आम्हाला जायचं आहे देवीचं दर्शन करायला. तर मस्त असं इथं त्यांचा हॉल आहे, त्याच्यानंतर इथं देवघर पण आहे आणि बाहेर पण हॉल पण एक आहे, डबल हॉल आहे, त्याच्यामुळं मग घर मोठं आहे. आणि मस्त असं इथं त्यांनी मंदिरामध्ये सगळं देव वगैरे ठेवलेले आहेत, कमळाचं फूल आहे. तर असंच घर त्यांचं आहे बहिणीचं. तर आम्ही राहिलो तिथं एकच दिवस राहिलो दुपारपर्यंत, त्याच्यानंतर मग आम्ही गेलो संध्याकाळी 4 वाजता. तर हा पुढचा हॉल आहे आणि तो पाठीमागचा आहे. तिकडं किचन बेडरूमसुद्धा आहे. तर 2-4 रूम आहेत, तरी पण तिकडं काम चालू आहे थोडंसं, कारण त्यांना सामान वगैरे ठेवायला जागा लागते ना, ते त्यांचं कसं माल वगैरे जास्त येतात, त्याच्यामुळं मग ते सगळे बॉक्स वगैरे ठेवायला जागा लागते, म्हणून परत इथं काम चालू आहे. तर आता इथं आमचे मिस्टर अजून झोपलेलेच आहेत, 9 वाजून गेल्यात तरीसुद्धा, कारण आता ते गावाला आले का मग 9-10पर्यंत झोपतात, सकाळी थोडासा आराम. आणि आम्ही तिकडे 2 दिवस फिरलो आमच्या घरी, आईच्या घरी, नंतर त्याच्यामुळं सगळी दगदग झाली. तर ते थोडा वेळ झोपले, तर नंतर मग आंघोळ्या वगैरे करून जेवणं करून नंतर मग बाकीचं आम्ही जाणारच आहोत मोठा देवीला. तिथं जवळच आहे, 1 किलोमीटरवरसुद्धा नाही, 2-3 मिनटंसुद्धा लागत नाहीत गाडीवर जायला. तर हे बहिणीचं किचन आहे, घरामध्ये पसारा झाला आहे, कारण आता स्वयंपाक वगैरे आवरून घेतला आहे आणि जेवणं करायचे. तर तर इथं बहिणीचं पण आवारले आणि तिचे मिस्टर आहेत हे. तर असं आमचं तयारी चाललेली आहे जायची. तर इथं मी लाडू वगैरे आणायला सांगितले होते, कारण त्यांच्याकडे काही लाडू बनवित नाही, तर मग तिथं बनवतात, तर विकत लाडू आणले तर देवीच्या सवासणी घालायच्या. आता ओटी वगैरे सगळं चाललेलं आहे. तर आता इथं बहिणीचा मुलगा असंच मोबाईल बघत बसलेला आहे. तर आता नंतर मग आम्ही जवळच तिचं दुकान आहे, मग तिथं दुकानात आलो थोडं. ते दुकान त्यांनी उघडलेले होते ना, तर तिथूनच रस्ता आहे. तर खाली वळून आलं ना तिथंच दुकान आहे. वरून आलं का पहिल्या स्टार्टिंगला दुकान आहे. त्याच्यामुळं मग तिथं दुकानात थोडं थांबलो. मस्त असं तिथं हेडफोन वगैरे लावलेले होते. तर तुम्हाला तिथलं पण दाखवते. खूप सगळं साहित्य असतं त्यांच्या दुकानात. लहान मुलांची खेळणी, डोक्याचे चाप, त्याच्यानंतर फोटो गळ्यातले वगैरे सगळं काय जे पाहिजे ते, बाहुल्या, टोपी, मग सगळी पूर्ण स्टेशनरी त्यांच्याकडे मिळते. कुंकू, त्याच्यानंतर पेढे, असं भरपूर सगळं जे काय पाहिजे ते तिथं त्यांच्या दुकानामध्ये मिळतं ते. कारण होलसेलमध्ये माल भरतात ना मुंबईवरून किंवा नगरवरून, अहमदनगरवरून. तर मस्त असं इथं त्यांचं मोठं दुकान आहे. तिथं जवळजवळ 500 ते 600 त्यांचे दुकानाचं हे लावलेलं. तर आता इथं दुकानामध्ये थोडा वेळ आलो तर आम्ही बसलो. तर ऊन लागत होतं ना, तर बरं वाटत होतं जरा उन्हाला. तर मस्त असं इथं मी दुकानामध्येच तुम्हाला दाखवते सगळं काय आहे काय नाही ते. त्यांचं कसं असतं, रोज उठलं का आवरायचं दुकानावर, दुकानावरच आवरायचं, दुकानावर बसायचं. शेती वगैरे ते काय करत नाही. तर सगळ्यांचंच काम असं असतं तिथं. भाची पण माझी तिथंच दिलेली, मग तिच्याकडं पण गेलो थोडा वेळ आणि तिथून पण चहा पाणी वगैरे करून आलोत. तर असं आहे बहिणीचं गाव मोहटादेवीमध्ये. तर गेल्याच्यानंतर एक दिवस तर आम्ही राहतोच, इकडं तिकडं फिरतो थोडंसं, त्या जवळ कुठं देव वगैरे असले तर त्यांचं पण दर्शन करून येतो. आणि मस्त असं एक दिवस तरी तेवढाच राहायला मिळतं. आणि बांगड्या वगैरे सगळं जे काय पाहिजे असेल ना ते वस्तू इथं मिळतात त्यांच्या स्टेशनरी दुकानामध्ये. त्याच्यानंतर हळदी कुंकाचंसुद्धा पलीकडं दुकान आहे, वेगळंच आहे ते, आणि हे स्टेशनरीचं वेगळं आहे. तर सकाळी उठलं की त्यांचं कामच चालू होतात की दुकानावरचं सामान लावायचं, परत गिराईक येतं, सारखं गर्दी असते. त्याच्यामुळं आज तरी गर्दी कमी होती, कारण रस्त्याचं काम चालू आहे त्याच्यामुळं, आणि कामगार लोकं पण काय आलेले नाही तर मस्त अशी गर्दी थोडीशी कमी होती. त्याच्यामुळं आता बहिणीचा हा मुलगा आहे ना, तर दुकानावरच असतो. जेव्हा शाळा असेल तेव्हा तो शाळेत जातो, जेव्हा सुट्टी असेल तेव्हा तो दुकानावरच त्याचं लक्ष असतं सारखं. तर इथून असं रस्ता आहे देवीवरून खाली येतो, ते समोरचं दुकान पण तिचंच आहे. ते नारळ, पेढे, परत ओटीचं सामान ते तिकडं समोर लावलेलं आहे. इकडं पण कुंकू, फोटो सगळे कुठलेही फोटो पाहिजे असले तर ते तिथं तुम्हाला मिळतील मोहटादेवीला.
जर कोणी कधी गेलं ना तर पहिलं तिकडून उतरतं ना तिकडं पहिलंच दुकान त्यांचे आहे. तर सगळे तिच्या सासूचे, जावांचे, परत तिचं पण आहे. तर असे त्यांचे धंदाच आहे म्हणजे. तर आता हे नवीन हेडफोन पण आलेले आहेत. तर चला पोरं म्हणले मम्मी तुला पण लावून बघ. तर थोडंसं मी पण त्याचं लावून बघितलं. तर त्यांच्या दुकानामध्ये विकायला ठेवलेले आहेत ना, तर मस्त असे लावले ना. नंतर मग थोडंसं मी बोलत होते त्यांच्याशी काहीतरी, ते पोरं मला हसत होते की चला मग परत आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, देवीचं दर्शन करूया.